आज आपण मस्त टेस्टी, हेल्दी आणि झटपट तयार होणारे ज्वारीच्या पिठाचे थालीपीठ किंवा ज्वारीच्या पिठाचे धपाटे पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आजची रेसिपी पाहून घेऊ. तर मी इथं घेतलेलं आहे मध्यम आकाराच्या दोन वाट्या ज्वारीचं पीठ आणि ज्या वाटीने आपण ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने एक वाटी आपल्याला इथं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. सोबतच पोहे खायच्या चमच्याने आपल्याला एक चमचा भरून बेसन पीठ देखील इथं घालून घ्यायचं आहे. आता बेसन पीठ ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. बिना बेसन पिठाचे देखील थालीपीठ खूप छान होतात. तर आता आपण याच्यामध्ये बाकीच्या जिन्नस ॲड करून घेणार आहोत. जसं की मी इथं घालून घेत आहे दोन चमचे तीळ. जेव्हा कधी तुम्ही थालीपीठ किंवा धपाटे किंवा मसाला पुरी बनवताना त्यावेळेस आवर्जून त्याच्यामध्ये तीळ घालावेत, टेस्ट खूप छान येते. आणि तीळ किती हेल्दी असतो ते तुम्हाला सांगायची गरजच नाही, खूप सारे अँटीऑक्सिडंट असतात तिळामध्ये. सोबतच बारीक कट केलेली अर्धी वाटी कोथिंबीर, मध्यम आकाराचे दोन कांदे, कांदे देखील बारीक कट करून घेतलेले आहेत आणि दोन चमचे हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा घालून घेतलेला आहे. तर तिखटवाली हिरवी मिरची मी वापरली आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने इथं वापरू शकता किंवा लाल तिखट घातलं तरी चालेल. सोबतच अर्धा चमचा ओवा हातावर क्रश करून घातलेला आहे आणि एक चमचाभर जिरे कच्चेच घालून घेतलेले आहेत किंवा कुटून वगैरे घेतलेले नाहीत. तुम्हाला हवं असेल तर लसणाच्या आणि मिरचीच्या ठेच्यासोबत जिरे देखील कुटून घेऊ शकता. सोबतच चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद पावडर घालून घ्यायची आहे आणि आपण दोन चमचे इथं कुकिंग ऑइल घालून घेणार आहोत. आता इथं कुकिंग ऑइल घालणं देखील ऑप्शनल आहे, बऱ्याच जागेवर थालीपीठामध्ये असं ऑइल वापरलं जात नाही, पण या पद्धतीने थोडंसं ज्यावेळेस आपण पीठ मळून घेतो त्यावेळेस ऑइल घातल्यानंतर जी थालीपीठाची टेस्ट आहे ती खूप छान येते. आता ह्या सर्व जिन्नस हाताने आपल्याला पिठामध्ये पहिलं मिक्स करून घ्यायचे आहेत आणि एक वेळेस या सर्व जिन्नस छान मिक्स झाल्या की लगेचच आपल्याला थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. जसं नॉर्मली आपण चपात्याला पीठ मळून घेतो त्या पद्धतीनेच इथं आपल्याला पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. तर मस्त घट्टसर असा मी इथं पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने आपलं इथं हे पीठ मळून तयार झालेलं आहे. तर आता याचे लगेचच आपल्याला धपाटे बनवायला घ्यायचे आहेत. या पिठाला मुरत वगैरे घालायची काहीच गरज नाही. अगदी वीस मिनिटात तुम्ही हे झटपट बनवून धपाटे तयार करू शकता. एकदम टेस्टी लागतात आणि ज्वारी किती हेल्दी असते आणि किती पचायला हलके असते हे तुम्हाला सांगायची गरज नाही. आता आपण धपाटे थापण्यासाठी एक सुती कपडा घेतलेला आहे. सुती कपडा छान धुवून घेतलेला आहे आणि वला करून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर सुती कपडा नसेल तर तुम्ही हातरुमाल वापरू शकता. नवीन हातरुमाल स्वच्छ धुवून घ्यावा आणि नंतरच इथं धपाटे बनवण्यासाठी तो हातरुमाल वापरावा. तर आपण पिठाचा थोडासा गोळा घेतलेला आहे. लहान मोठे जाड पातळ तुम्हाला थालीपीठ कसे हवे आहेत तुमच्या हिशोबाने इथं तुम्ही थालीपीठ थापून घेऊ शकता. अगदी झटपट थालीपीठ थापून तयार होतात. फर्स्ट टाईम जरी तुम्ही बनवत असाल तरी खूप सोप्या पद्धतीने किंवा इजी तुम्ही हे थालीपीठ बनवून तयार करू शकता. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं आपलं थालीपीठ थापून तयार झालेलं आहे. थालीपीठ थापून झाल्यानंतर आपल्याला थालीपीठाच्या मध्यभागी एक छान छिद्र करून घ्यायचं आहे. म्हणजे जे तेल आपण थालीपीठाला लावतो ते सर्व बाजूने पोहोचतं. तर आता गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला होता. तवा छान गरम झालेला आहे. तव्याच्या वरून थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि लगेचच थालीपीठ आपल्याला तव्यावर टाकून घ्यायचं आहे. गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवर छान खरपूस असं थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. हलकं वरतून थालीपीठ सुकायला लागलं की लगेच साईडने तेल सोडून घ्यायचं आहे आणि उलट पुलट करत आपल्याला हे थालीपीठ छान खरपूस लाल रंगावर भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा कलर आलेला आहे आपल्या थालीपीठाचा आणि दिसायला तर किती सुंदर दिसत आहे. आणि गॅस मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवरच थालीपीठ भाजायचं, म्हणजे खूप छान आणि व्यवस्थित थालीपीठ भाजलं जातं. नाहीतर कमी गॅस केला तर कमी गॅसवर झटपट थालीपीठ भाजलं जात नाही आणि कोमजल्यावानी होतं. आणि गॅस जर फुल ठेवला तर लगेचच थालीपीठ करपायला सुरुवात होते. त्याच्यासाठी तुम्हाला गॅस मध्यमच ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवर छान मस्त खरपूस असं थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. एक थालीपीठ भाजण्यासाठी कमीत कमी तुम्हाला दोन मिनिट तर लागतातच लागतात, पण हे थालीपीठ खाण्यासाठी खूप टेस्टी लागतं. तुम्हाला दिसत दिसत असेल की थालीपीठाचा कलर किती सुंदर आलेला आहे, थालीपीठ दिसायला किती सुंदर दिसत आहे आणि बनवायची पद्धत तर तुम्ही पाहिलीच असेल, एकदम झटपट बनवून तयार होतं. आणि ज्यावेळेस तुम्हाला नाश्त्याला काही नवीन बनवायचं आहे किंवा संध्याकाळी दररोजची तीच भाजी पोळी खाऊन कंटाळा आला आहे त्यावेळेस हे थालीपीठ नक्की ट्राय करू शकता. एकदम मस्त आणि टेस्टी बनवून तयार होतात आणि खाण्यासाठी तर एकच नंबर लागतात. आणि तडक्याचं दही जर तुम्ही ह्या थालीपीठासोबत खायला बनवलं तर थालीपीठाचं आणि तडक्यावाल्या दह्याचं कॉम्बिनेशन एकदम जबरदस्त लागतं. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच रेसिपीसोबत.